जातीच्या चौकटीत बंदिस्त न करता अण्णाभाऊंनी महाराष्ट्र राज्य निर्मितीत योगदान दिलं. ही मुंबई जी आहे ती गुजरातला जोडण्याचा प्रयत्न चालला होता सका पाटील मोरारजीभाई देसाईंचा. ही मुंबई महाराष्ट्राला किती एकजीव आहे, तर वाघाला नख आणि गरुडाला पंख, पंखाशिवाय गरुड गरुड होणार नाही आणि तो आकाशात भरारी घेऊ शकणार नाही. त्याची पंख छाटली तर तो चिमणी आणि गरुडात फरकच राहणार नाही. म्हणून गरुडाला जेवढी पंख गरजेची आहे, वाघाला त्याची नखं काढली तर मांजर आणि वाघ यात फरक राहणार नाही. वाघाला नख आणि गरुडाला पख, तशी मुंबई मराठी मुलकाला अशी लावणी अण्णाभाऊंनी लिहिली. आणि माझी ही मुंबई कुणाची आहे? ही मराठी माणसांची आहे, महाराष्ट्राची आहे. ही गुजरातला कदापि जोडली जाणार नाही. आणि त्या काळातल्या नेत्यांचा, सत्ताधाऱ्यांचा, सका पाटील मोरारजीभाई देसाईंचा डाव त्या काळात हाणून पाडला आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळ यशस्वी झाली, मुंबई महाराष्ट्रात राहिली. त्याचं योगदान हे अण्णाभाऊ साठेंचं आहे. म्हणून आजची मुंबई महाराष्ट्रात जी आहे ते अण्णाभाऊंच्या वाणी लेखणीमुळं आहे. त्याचं श्रेय अण्णाभाऊंना द्यायला हवं.